उध्दव ठाकरे गटाचे 13 आमदार अडचणीत, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने सांगितला पुढचा प्लॅन. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिवसेनेत झालेल्या राजकीय फुटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरुद्ध माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यात सुप्रीम कोर्टातून लढाई सुरू झाल्यानंतर ती विधानसभा अध्यक्ष ॲड राहुल नार्वेकर यांच्या समोर आली. अनेक महिन्यांच्या सुनावणीनंतर सदरच्या केसचा निकाल लागलेला असून यामध्ये कोणताही शिवसेनेचा आमदार अपात्र झालेला नाही असा निकाल विधानसभा अध्यक्ष ॲड राहुल नार्वेकर यांनी दिलेला आहे. मात्र या निकालावर आता शिवसेना शिंदे गटाकडून थेट आणखी पुढचे पाऊल टाकले जाणार असल्याचे वक्तव्य मंत्री उदय सामंत यांनी केलेले असून उद्धव ठाकरे गटाचे 13 आमदार अपात्र का झाले नाहीत यासाठी त्यांनी पुढचा प्लॅन सांगितलेला आहे. पहा मंत्री उदय सामंत काय म्हणाले.
एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कालच्या निर्णयाविरोधात आज अनिल परब जे आहेत ते दिल्लीत दाखल झालेले आहेत आणि सुप्रीम कोर्टात जाण्याच्या तयारीमध्ये आहे ठाकरे गट.
त्यांनी काही करावं. मुद्दा असा आहे, कालचा निकालावर मी सविस्तर काल प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती. कालचा निकाल लागला, त्याच्यावर आम्ही नक्की समाधानी आहोत. शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांची आहे हे जे निवडणूक आयोगानं सांगितलं होतं त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं. घटनाबाह्य सरकार म्हणणारे घटनाबाह्य आहेत हे कालच्या निर्णयानं सिद्ध झालं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, भरत गोगावले हे मुख्य प्रतोद आहेत हे देखील कालच्या निकालातनं निष्पन्न झालं. आणि 1999ची जी घटना आहे, ज्याच्यामध्ये मी ज्याचे उल्लेख आता जाहीरपणानं करत नाही, तर 1999ची घटना शिवसेनेची योग्य घटना आहे हे जे निवडणूक आयोगानं सांगितलं होतं ते देखील काल साबित झालंय. त्याच्यामुळं आम्ही त्या निकालावर समाधानी आहोत. पण एका निकालावर मात्र नक्की नाराज आहोत की एवढं सगळं होऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे 13 आमदार का अपात्र झाले नाही, ही मात्र शंका आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. या बाबतीत आम्ही सगळे विधितज्ञांशी चर्चा करू, कायदेतज्ञांशी चर्चा करू, मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू आणि कोण सुप्रीम कोर्टामध्ये जावो न जावो याच्यापेक्षा 13 आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अपात्र झाले नाहीत याची दाद मागण्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ.
महाविकास आघाडीचे सरकार असताना उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते. मात्र तत्कालीन मंत्री एकनाथ शिंदे यांनी वेगळा निर्णय घेण्याची भूमिका घेतली. यानंतर उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद सोडावे लागले आणि त्यांची सत्ता देखील गेली. यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीसह उद्धव ठाकरे गट हा विरोधात आला. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबत जात मुख्यमंत्रीपद घेतले आणि सत्ता स्थापन केली. यावर उद्धव ठाकरे यांच्या गटाने एकनाथ शिंदे यांच्यासह गेलेल्या आमदारांना अपात्र करण्यासाठी सुप्रीम कोर्ट ते विधानसभा अध्यक्ष यांच्यापर्यंत लढाई केली. मात्र यामध्ये त्यांना कोणतेही यश आले नसून शिंदे यांच्या शिवसेना आमदारांना अपात्र करण्याचा उद्धव ठाकरे गटाचा प्रयत्न फसला. मात्र यावर आता विधानसभा अध्यक्षांनी कोणत्याही आमदाराला अपात्र न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र यावरच आता शिवसेना शिंदे गटाने पुढचे पाऊल टाकले असून उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेल्या 13 आमदारांना अपात्र करण्यासाठी त्यांनी थेट आता सुप्रीम कोर्टात दाद मागणार असल्याचा निर्वाळा मंत्री उदय सामंत यांनी केलेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेले 13 आमदार आता यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार असणार आहे. यामुळे विधानसभा अध्यक्ष यांच्यासमोर संपलेले अपात्रतेचे प्रकरण आता सुप्रीम कोर्टात पुन्हा एकदा सुरू होणार आहे. यामुळे दोन्हीकडील शिवसेनेमध्ये अंतर्गत संघर्ष अजूनही सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.